या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे प्रेरणादायी आणि आपले जीवन बदलून टाकणारे मौल्यवान विचार. शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ हे नाव घेताच मनाला मिळणारी शांतता ती शब्दात सांगता येत नाही. जीवनात किती अडचणी असोत, कितीही संकट असोत, स्वामींचे नाव घेतलं की मनाला धैर्य मिळतं. आपण अनेक वेळा घाबरतो, काय होईल, कसं होईल, मी एकटा आहे. पण स्वामी सांगतात, भक्तांनो, काळजी करू नका, मी आहे ना. स्वामींवरचा विश्वास हा कोणतंही पर्वत हलवू शकतो. आज जे प्रश्न तुमच्यासमोर आहेत ते उद्या मार्गातल्या छोट्या अडथळ्यासारखे वाटतील. फक्त श्रद्धा आणि सबुरी ठेवायला शिका. हे दोन शब्द स्वामींचे सर्वात मोठे वरदान आहेत. जीवनात मेहनत करा, कधीही थांबू नका, कारण परिश्रम करणाऱ्याला स्वामी स्वतः मार्ग दाखवतात. तुमचे प्रयत्न दिसायला वेळ लागतो, पण स्वामींची कृपा नेहमी योग्य वेळी होते. कधीकधी परिस्थिती कठीण होते, आपलं मन थकून जात, पण लक्षात ठेवा, अडचणी आपल्याला तोडायला नाही तर मोठं बनवायला येतात. आज तुम्ही ज्या त्रासातून जात आहात तोच त्रास तुमचे उद्या ताकद बनेल. ज्या वेदना तुम्ही सहन करत आहात त्या वेदना तुम्हाला अधिक मजबूत बनवतील. स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वतःवरही विश्वास ठेवा, कारण जिथे श्रद्धा असते तिथे कृपा आपोआप होते. मनात स्वामींचं नाव ठेवा, विचार पवित्र ठेवा आणि रोज मनात म्हणा, स्वामी, माझं जीवन तुमच्या हातात आहे, मला योग्य दिशा दाखवा, मला शक्ती द्या. म्हणूनच स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी आहे ना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला.